नमस्कार मंडळी, मी उद्योजक होणारच तर्फे मी दिव्या जोगळे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, दिवाळी असो किंवा दसरा किंवा कोणताही कार्यक्रम असेल तर आपण सर्वात पहिल्यांदा गोड पदार्थ सगळ्यांच्याच घरी बनवला जातो, तो म्हणजे पुरणपोळी. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत पवार काकींच्या हातची स्वादिष्ट अशी पुरणपोळी. खूप वेगळ्या पद्धतीने त्या पुरणपोळी बनवतात असं आम्ही ऐकलेलं आहे. तर आज आपण प्रत्यक्षात त्यांना भेटूयाही आणि त्यांची पुरणपोळी आपण बघूया. मंडळी, या आहेत आपल्या काकी. तर काकी, आपलं नाव?
माधवी मधुकर पवार. नमस्कार.
हा, तर आपण या काकींच्या हातच्या पुरणपोळ्या आज बघणार आहोत. या पुरणपोळीची ऑर्डर तुम्ही घेता का?
घेतो आम्ही ऑर्डर.
हा, तर जास्तीत जास्त किती पुरणपोळ्यांची ऑर्डर घेता?
दोनशे अडीचशे पर्यंत घेते. माणसं माझ्याकडे जवळ असतील का कामाला तर मग दोनशे अडीचशेचे घेते, नाही तर पन्नास साठ तर मी एकटीने करते.
हा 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 अडीचशेची घेता. हा हा म्हणजे एवढं एकटीने पुरणपोळी एकटीने बनवतात.
हां.
तर म्हणजे लोकांना तुमच्याकडे ऑर्डर द्यायची असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही देऊच त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये. तर इतरही काही गोष्टी म्हणजे तुम्ही जेवण वगैरे पण इतर गोष्टी देता का?
हा, जेवण वगैरे पण बनवते.
हा, तर काकींना तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्की तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता.
एक तास डाळ भिजत ठेवली आणि चार शिट्ट्या काढल्या.
आणि आता हे तुम्ही वाटून घेणार आहात ना?
हा, आता हे पुरण शिजवणार आहे.
हा,
डाळ शिजवणार ती आता. आता गूळ टाकते.
गूळ टाकून घेतलेला आहे त्यांनी.
हा. ते डाळ.
आता त्यांनी डाळ टाकून घेतलेली आहे त्याच्यामध्ये.
हा.
डाळ, आता ही डाळ तुम्ही कशी शिजवून घेतलेली आहे?
आता एक तास डाळ भिजत घातली आणि चार शिट्या काढल्या आणि आता गाळून घेतली आणि आता ते गूळ टाकून शिजवून घेते.
किती वेळ भिजत घातली होती? हा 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 शिजवणार आणि यानंतर वाटून घेणार ना?
वा वाटून घेणार.
हा, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते.
पण हा.
काकींची पद्धत पण युनिक आहे, बघून घ्या.
हा. घेते.
आणि गुळामध्ये व्यवस्थित ते मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे.
हा.
काकींची अशी ही वेगळी पद्धत बघूनच त्यांच्या पुरणपोळीला खूप मागणी आहे इथे. तर तुम्हालाही ऑर्डर करायची असेल तर काकींना नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
असं हलवत राहायचं थोड्या थोड्या वेळाने.
नाहीतर मंद गॅसवरती ना, पूर्ण गॅस असेल तर चालेल ना?
हा, नाही नाही, गॅस असू दे. हा, चालेल, लागत नाही.
हलवत राहिलं की म्हणजे लागणार नाही खाली टोकाला. बरोबर. छोट्या छोट्या टिप्स पण आपल्याला काकींनी दिलेल्या आहेत.
हा, सगळं वितळलं पाहिजे पूर्ण.
हा हा हा
सुरुवात झाली. सारण चांगलं हे झालं ना की पोळ्या चांगल्या येतात मग.
हा
पातळ वगैरे झालं तर पोळी फुटते मग ते.
हा हा हा
आता हे होत आलेलं आहे, झालंय आता. हे आता थंड करायला ठेवूया थोडा वेळ.
म्हणजे सुकलंय ना पूर्ण?
हा, सुकलं सुकलं साफ.
हा.
आता टाकते नंतर मी वेलचीने टाकते नंतर. आधी थंड होते जरा, वाटून घेऊया.
ओके. आणि मैदा आणि गव्हाचं पीठ टाकलेलं आहे.
मैदा आणि गव्हाचं पीठ, थोडं मीठ
हा, मीठ टाकलंय
करून होते,
ते. हा हा
म्हणजे खुसखुशीत होतात मग.
बरोबर. हा, कोमट तेल करून टाकले त्यांनी आणि मिक्स केले दोन्ही पीठ.
हा
आणि असं कोमट तेल करून टाकले ना खुसखुशीत होतात असं काकींचं म्हणणं आहे.
हा, खुसखुशीत होतात नंतर मग.
काही लोक असंच टाकतात नॉर्मल तेल टाकायचं तर.
हा, असं टाकतात.
हा, हे नवीन टीप आहे काकींकडून.
हा, कोमट टाकलं ना की नंतर मग बरोबर खुसखुशीत चांगलं पोळ्या होतात.
हा हा. अच्छा.
असं मळून घ्यायचं.
थोडं थोडं पाणी टाकून मळून घेतात त्या.
जेवढं तेल टाकाल ना पोळीमध्ये तेवढं चांगलं असतं, पोळ्या खुसखुशीत होतात.
हम्म, हम्म. अच्छा. हा हा. पहिलं कोमट तेल टाकलेलं, आता त्यांनी परत साधं तेल टाक.
हा, मळून झाल्यावर आता साधं तेल.
हा, किती वेळ ठेवणार तुम्ही?
तर पुरण वाटेसपर्यंत दहा मिनिटं.
पुरण वाटेपर्यंत ठेवायचं म्हणजे दहा मिनिटं, दहा पंधरा मिनिटं ना?
हो हो.
हा ठीक, बोला.
आता आपण पुरण वाटूया. जरासं तूप घालते. हा.
पुरण वाटणार ना
नाही, असं म्हणजे ह्याच्यातच टाकायचं अगोदर, पण विसरले मी.
हम्म.
म्हणजे ते पचायला चांगलं लागतं.
चांगलं, बरोबर.
असं आहे.
आता
थांब.
वेलची नंतर टाकली ना की वास चांगला येतो.
हा, पुरण वाटलंय आणि त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकलेली आहे.
हा, दिसतंय ना?
हा, छान वास आलेला आहे आणि त्याने मिक्स करून घेतलंय ते.
हा, तसा गोळा करून घ्यायचा.
आपले जेवढा पाहिजे पुरणपोळी जेवढी मोठी तेवढ्या आकारात.
हा, पाहिजे तेवढा पाहिजे पाहिजे तेवढा.
हा,
तेल लावायचं. येतंय ना?
हॅलो सुमन, वहिनी गेली होती तिकडे? गेली होय. हा, ओके ओके, चालेल. ओके ओके, चालेल.
असे आपण दोन करून घेऊया.
असे सर्व गोळे त्या करून घेतात. तर लाट हा लाटायला घेतले त्यांनी.
लाटू.
हा, बोला ना सर. हो हो, मला साडेबारा वाजता भेटणार.
तूप पाहिजे तूप सोडायचं, तेल पाहिजे तेल सोडायचं.
तेल सोडा.
परवाचे मस्त फुगे होते.
टिफिन सर्व्हिसेस पण देतात, तर तुम्हाला टिफिन सर्व्हिसेस घ्यायच्या असतील तर काकींना नक्की संपर्क करू शकता आणि असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा.